कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे पत्रकारितेच्या सीमा विस्तारल्या आहेत, असे मार्गदर्शन माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे प्रधान सचिव तथा महासंचालक BrigeshSinh यांनी केले. कोकण विभागीय पत्रकारांच्या कार्यशाळेत कृत्रिम बुद्धिमत्ता, समाजमाध्यमं आणि जबाबदार पत्रकारिता या विषयावर सिंह यांनी मार्गदर्शन केले. मोबाईलमुळे मोठा बदल घडून आलेला आहे. पत्रकारितेतील कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर फायदेशीर आहे. त्यामुळे कामांमध्ये सुलभता आली आहे. एकाच वेळी 9 भाषांमध्ये लाईव्ह भाषणांचे भाषांतर करता येते, असे सांगून समाजमाध्यमांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा अतिरेक, कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे होणारे फायदे आणि होणारे नुकसान याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केले. सत्य तुमच्याकडे आहे, मात्र एआयला सत्य काय आहे हे माहीत नसते. ते पुढे म्हणाले, मी स्वतः पत्रकार कुटुंबातून आलो आहे. माझे वडील अधिस्वीकृतीधारक पत्रकार होते. शासनाने मला त्याच विभागात काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी शासनाचा ऋणी आहे. यावेळी कार्यशाळेत उपस्थित पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची सिंह यांनी दिलखुलास उत्तरे दिली. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.